Shree swami samarth. आज आहे प्रदोष व्रत. द्वादशी संपल्यावर जी रात्र येते त्याला प्रदोष रात्र असे म्हणतात. दोन्ही पक्षामध्ये द्वादशीची रात्र म्हणजेच प्रदोष रात्र असते. प्रदोष चार प्रकारचे असतात. आज आहे सोमप्रदोष. सोमवारी येणाऱ्या प्रदोषाला सोमप्रदोष असे म्हणतात. भौम प्रदोष मंगळवारी येणारा प्रदोष. तिसरा आहे शनी प्रदोष, शनिवारी येणारा प्रदोष. आणि चौथा आहे पक्षप्रदोष. पक्षप्रदोष म्हणजे इतर वारी येणारे प्रदोष, म्हणजे बुधवार, गुरुवार, शुक्रवार या तिन्ही दिवशी जो प्रदोष येतो त्या प्रदोषला पक्षप्रदोष म्हणतात. या सर्वांमध्ये पक्षप्रदोष हा अधिक महत्त्वाचा आहे. प्रदोष या शब्दाचा अर्थ बघता प्र म्हणजे प्रकर्षणयुक्त, अतिशय लक्षणीय व दोष म्हणजे दुर्गुण, पाप असा त्याचा अर्थ होय. म्हणजेच ज्यावेळेस एखादा दोष किंवा पाप अतिशय प्रखर असते त्यावेळेस त्याची गणना प्रदोषात होते. अशावेळी तो दोष जाण्यासाठी तितकीच प्रभावी उपाययोजना करणे महत्त्वाचे असते. म्हणून हा सगळा दोष जाण्यासाठी प्रदोष व्रत हा एक अतिशय खात्रीशीर उपाय आहे. आजचा आज सोमवार म्हणजे सोम प्रदोष व्रत पारमार्थिक, आध्यात्मिक आणि पारलौकिक श्रेय प्राप्त करण्यासाठी हे व्रत करतात. भौम प्रदोष.
आर्थिक समस्या, ऐच्छिक स्थिती सुधारण्यासाठी, ऐहिक स्थिती सुधारण्यासाठी हे व्रत करतात. शनी प्रदोष संततीविषयक सर्व समस्या सुटण्यासाठी हे व्रत करतात. कोणताही प्रदोष व्रत सुरू करण्यासाठी शनी प्रदोष व्रतापासून सुरुवात करावी. वर्षात येणाऱ्या शनी प्रदोष येणाऱ्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या कोणत्याही शनिवारी तुम्ही प्रदोष व्रत सुरू कर करू शकता. संकल्पयुक्त प्रदोष व्रत व्रत तुम्ही करू शकता. पक्षप्रदोष हा सर्वसमावेशक आहे. हे व्रत केल्याने मानवाच्या धनधान्य, पुत्रपौत्रादी समस्या, अनेक ऐच्छिक कामना पूर्ण होतातच, पण मुक्तीसाठी आवश्यक ती भक्ती, साधना, साक्षात्कार याही गोष्टी या व्रतामुळे साध्य होतात. शिवाय कायिक, वाचिक, मानसिक, सांसारिक इत्यादी अनेक प्रकारची दुरिते या व्रतामुळे समूळ नष्ट होतातच, पण विविध प्रकारच्या सिद्धी यामुळे प्राप्त होतात. प्रदोष व्रत हे महत्त्व व पद्धत उदाहरणार्थ वेदतुल्य श्री गुरुचरित्र या महान ग्रंथात दिले आहे. श्रद्धा, भक्तिभाव, नियमिता नियमितता यामुळे अमूल्य असे फळ या व्रताने मिळते. नियमित हे व्रत करावे. केलेली सेवा, निष्ठा वाया जात नाही. कधी ना कधी केलेल्या कोणत्याही व्रताचं पुण्य आपल्याला मिळत राहतं. फक्त ते आपल्याला दिसत नाही. नकळत ते आपल्याला त्याचा त्याचं फळ मिळतं. फक्त श्रद्धेबरोबर सबुरी हवी. या व्रताबद्दल अधिक माहितीसाठी संस्कृती मराठी अस्मिता या पुस्तकात आहे. shree swami samarth. नक्कीच प्रदोष व्रताची सुरुवात शनी प्रदोषपासून करून प्रत्येक येणाऱ्या प्रदोषात हे व्रत करून आपल्या समस्या नक्कीच कमी होतात. शनी प्रदोष व्रत केल्याने आपल्या मुलाबाळांना सुद्धा खूप आशीर्वाद मिळतात. त्यांच्यात येणाऱ्या अडचणी नक्कीच दूर होतील. shree swami samarth. Shri Swami Samarth. Shri Swami.